नमस्कार. महाराष्ट्रात पुढील अठ्ठेचाळीस तासात तुफान पाऊस. आज मुंबई, पुण्यासह या जिल्ह्यांना रेड अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला आहे. मागील दोन ते तीन दिवसापासून राज्यातील विविध भागात मुसळधार पाऊस पडत आहे. शनिवारपासून पावसाने आणखीनच जोर पकडला असून आज रविवारी देखील राज्यभरात पावसाची दमदार बॅटिंग सुरू झाली, असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. I am डीने आज रविवारी मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, ठाण्यासह पालघर या जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. नागरिकांनी सतर्कता बाळगावी तसेच गरज असल्यास तरच घराबाहेर पडावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. राज्यभरात पुढील चार दिवस पावसाची अशीच स्थिती कायम राहील, असं हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी सांगितलं आहे. हवामान खात्याने येत्या चोवीस तासात मराठवाडा तसेच विदर्भात तुफान पावसाची शक्यता वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव तसेच परभणीत विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडेल असं हवामान तज्ज्ञांनी सांगितलं आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वाशिम तसेच गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उत्तर भारतातील उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण कोल्हापूर या जिल्ह्यासह घाटमाथ्यावर आज अतिवृष्टीची शक्यता आहे. मुंबई आणि पुण्यात रविवारी पहाटेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून येत्या तीन ते चार तासात पावसाचा जोर आणखीनच वाढणार आहे. त्यामुळे काम असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने नागरिकांना केलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.